आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या 5 वर्षात 53,727 कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना 26,484 कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
जवळपास 45 लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त आता त्याचं कॅल्क्युलेशन चाललेलं आहे, पण याच्या व्यतिरिक्त अगदी कन्झर्वेटिव्ह साईडला जरी आपण पकडलं तरी ज्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे 17,000 रुपये हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना आता सरकारने पीक विमा वाटपाय सुरू केलेला आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर झालेली आहे. तर बघा, शेतकऱ्यांना हेक्टरी 18,900 रुपये, आता हेक्टरी म्हणजे एकराप्रमाणे 18,900 रुपये मिळण्यास सुरुवात झालेली आहे. त्यांच्या DBT द्वारे त्यांच्या बँकेत जमा केले जाणार आहे. आत्ताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच एका संभाषणामध्ये सांगितले की आता आम्ही शेतकऱ्यांचे सरसकट पीक विमा भरपाई देणार आहोत. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा झाले त्या त्या जिल्ह्यानुसार आता यादी जाहीर झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता तुमचा जिल्हाही असू शकतो, तुमचेही या यादीमध्ये नाव असू शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर बघा मित्रांनो, भारतामध्ये शेती हा प्रमुख व्यवसाय आहे आणि तो मोठ्या प्रमाणावर नैसर्गिक वातावरणावर अवलंबून असतो. अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, दुष्काळ, किडे रोग याचा प्रभाव अशा अनेक नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान होते. अशा नुकसानीतून शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी केंद्र व राज्य सरकार विविध पीक विमा योजना राबवतात. तर बघा शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना आता हेक्टरी 18,900 रुपये ही रक्कम अशाच एका नुकसानीच्या भरपाई संदर्भात चर्चेत आलेली असू शकते. तर बघा मित्रांनो, आता या नुकसान भरपाईचे पैसे आता एका चर्चेत देण्यास देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितले की बघा, पीक विमा योजना आणि त्याचे मेन उद्देश काय आहे सरकारचे. बघा, प्रधानमंत्री फसल विमा योजना ही केंद्र सरकारची एक प्रमुख योजना आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांच्या नुकसानीसाठी पीक विमा संरक्षण दिले जाते. या योजनेतून शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून विम्याचा हप्ता भरतात. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्याला आर्थिक शौर्य देणे हा सरकारचा मोठा हेतू आहे. पेरणी न होणे, हंगामीतील प्रतिकूल हवामान, स्थानिक नैसर्गिक आपत्ती उदाहरणार्थ भूस्खलन, गारपीट अशाच अनेक काढणीनंतरचे नुकसान, उदाहरणार्थ चक्रीवादळामुळे नुकसान झाले असेल, यासारख्या बाबींचा यात समावेश असतो. तर बघा मित्रांनो, 18,900 रुपये भरपाईचा अर्थ म्हणजे शेतकऱ्यांना आता एवढी मोठी रक्कम का दिलेली आहे? बघा, हेक्टरी 18,900 रुपये ही रक्कम शेतकऱ्याला मिळणाऱ्या नुकसान भरपाईची कमाल किंवा निश्चित केलेली रक्कम असू शकते. ही रक्कम पुढील गोष्टीवर अवलंबून असते. तर बघा, कोणत्या गोष्टी आहेत पुढील? राज्यातील सरकारी निर्णय. बरं बघा मित्रांनो, अनेकदा अतिवृष्टी किंवा इतर मोठ्या आपत्तीनंतर राज्य सरकार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केवळ पीक विम्यातिरिक्त सरकारी मदत अनुदान जाहीर करते. ही 18,900 रुपये रक्कम अशा सरकारी मदतीचा भाग असू शकते. सरकारी मदतीचे निकष आणि दर हे वेळोवेळी बदलत असतात. तर पीक विम्याचे स्वरूप. पीक विम्याअंतर्गत मिळणारी रक्कम ही नुकसानग्रस्त पीक विम्यासाठी घोषित केलेली संरक्षित रक्कम आणि नुकसानीची टक्केवारी यावर ठरते. 18,900 रुपये ही रक्कम काही विशिष्ट पिकांसाठी सुनिश्चित केलेली संरक्षण रक्कम म्हणून असू शकते. तर मित्रांनो, सरकारने सरसकट भरपाई देण्याचा केवळ निर्णय नाही, निर्णय मोठ्या प्रमाणात घेतला आहे. अनेक वेळा एखाद्या मोठ्या आपत्तीनंतर शासन नुकसानग्रस्त भागातील विमाधारक शेतकऱ्यांसाठी सरसकट म्हणजेच नुकसानाच्या टक्केवारीची जास्त किचकट मोजणी न करता एक निश्चित रक्कम मदत म्हणून जाहीर करते. विमा पॅटर्न. महाराष्ट्रातील बीड पॅटर्न सारख्या काही विशिष्ट विमा मॉडेलमध्ये विमा कंपन्या झालेल्या अतिरिक्त नफा शेतकऱ्यांमध्ये मदत म्हणून वाटप करण्याची तरतूद असते आणि अशावेळी ही निश्चित रक्कम जाहीर केली जाऊ शकते. शेतकऱ्याला भरपाई मिळण्याची आता प्रक्रिया कोणत्या पद्धतीने आहे बघा. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 18,900 रुपये किंवा इतर कोणत्याही भरपाई मिळण्यासाठी तुम्हाला पुढील टिप्स महत्त्वाचे असतात. बघा, नंबर 1 आहे विमा भरणे आणि नोंदणी. प्रथम शेतकऱ्यांनी अधिसूचित पीक विमा आणि परिसरासाठी योजनेत सहभाग घेऊन वेळेत विम्याचा हप्ता भरणे आवश्यक आहे. नंबर 2, नुकसानीची सूचना. तर बघा मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसान झाल्यास शेतकऱ्यांनी, तर बघा मित्रांनो, नुकसानीची सूचना. नैसर्गिक आपत्तीमुळे पीक विमा नुकसान झाल्यास शेतकऱ्यांनी घटनेची 72 तासाच्या आत विमा कंपनीला किंवा कृषी विभागाला नुकसानीची सूचना देणे बंधनकारक असते. तर पंचनामा बघा, विमा कंपनीने प्रतिनिधी किंवा कृषी विभागाचे अधिकारी घटनास्थळी जाऊन नुकसानाची पाहणी करतात आणि त्याचा पंचनामा करतात. याच पंचनाम्याच्या आधारावर नुकसानाची टक्केवारी ठरू शकते. तर भरपाईचे वितरण बघा. पंचनामा आणि सरकारी निकषानुसार अंतिम भरपाईची रक्कम निश्चित झाल्यावर ती थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंकिंग बँक खात्यात म्हणजे DBT ट्रान्सफरद्वारे जमा केली जाते. भरपाई निश्चितीवर परिणाम करणारे घटक. हेक्टरी 18,900 रुपये ही रक्कम सुनिश्चित असली तरी प्रत्येक शेतकऱ्याला मिळणारी एकूण रक्कम अनेक घटकांवर अवलंबून असते. क्षेत्र मर्यादा. अनेक योजनेमध्ये एका शेतकऱ्याला कमाल 2 हेक्टरापर्यंतचा विमा संरक्षण दिले जाते. त्यामुळे त्यांच्याकडे जास्त जमीन असली तरी भरपाई फक्त विम्यासाठी संरक्षित असल्याचे क्षेत्रफळावरतीच मिळते. तर नुकसानाची टक्केवारी. भरपाईची रक्कम ही पिकाच्या झालेल्या नुकसानाच्या टक्केवारीवरून ठरते. उदाहरणार्थ, नुकसान 30% की 50% झाले तर त्यांना मिळते. विमा संरक्षित रक्कम. शेतकऱ्याने ज्या पिकासाठी विमा भरला आहे त्यांची प्रति हेक्टरी असल्याची विमा संरक्षित रक्कम दिली जाते. हे महत्त्वाचे असते. ही रक्कम पीक आणि जिल्ह्यानुसार बदलते. योजनेचे निकष. सरकारी मदतीचे आणि विमा भरपाईचे निकष वेळेवर बदलत असल्याने नेमक्या कोणत्या आपत्तीसाठी आणि कोणत्या दराने मदत जाहीर झाली आहे हे तपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर सरकारने शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत, ते पुढील प्रमाणे आहेत. नंबर 1, वेळेवर अर्ज. तर बघा मित्रांनो, पीक विमा योजनेअंतर्गत दरवर्षी वेळेवर सहभागी होणे व अर्ज करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नंबर 2, माहिती अपडेट करणे. तुमचे बँक खाते क्रमांक, आधार कार्ड आणि जमिनीची तपशील नेहमी अपडेट आणि अचूक ठेवणे अत्यंत अर्जंट आणि महत्त्वाचे आहे. नंबर 3, तातडीने सूचना. नैसर्गिक आपत्तीनंतर विलंब न करता विमा कंपनीला किंवा कृषी विभागाला सूचनाही देणे अत्यंत माहिती कळवावी ही महत्त्वाची आहे. नंबर 4, अधिकृत माहिती. तर बघा, 18,900 रुपये यासारख्या रकमेची माहिती नेहमी जिल्हाधिकारी कार्यालय, कृषी विभाग किंवा राज्य सरकारच्या अधिकृत परिपत्राद्वारे तपासून करणे. सोशल मीडियावरील माहिती अनेकदा चुकीची किंवा जुनी असू शकते. तर बघा, पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 18,900 रुपये मिळणे ही नैसर्गिक आपत्तीच्या काळात एक मोठा दिलासा देणारी गोष्ट आहे. ही रक्कम महाराष्ट्र शासनाच्या शेतकऱ्याला आर्थिक आधार देण्याच्या आणि शेतीतील सुनिश्चितता कमी करण्याचा प्रयत्नांना दर्शवते. मात्र या रकमेचा नेमका स्रोत म्हणजेच पीक विमा कंपनीकडून ही सरकार अनुदान आणि निकष अधिकृत माध्यमातून तपासणे प्रत्येक शेतकऱ्यासाठी महत्त्वाचे आहे. यामुळे शेतकऱ्याला आपल्या हक्काची आणि वेळेवर मिळणाऱ्या भरपाईची खात्री होते. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुमच्या जिल्ह्यानुसार पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे आणि जर तुमच्या तुमच्या खात्यात जर पीक विमा जर जमा झालेला नाही तर आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून जे कागदपत्र सांगितले आहेत ते तुम्ही लवकरात लवकर कागदपत्र जमा करा आणि तुमचं जर नुकसान खरेच झाले असेल तर 72 तासाच्या आत तुम्ही पीक विमा कंपनीला किंवा तुमच्या जवळच्या शेतीसंबंधी कार्यालयामध्ये भेट देऊन तुम्ही याची पंचनामा करू शकता. जर तुम्ही पंचनामा 72 तासाच्या वरती जाऊन तुम्ही जर पीक विमा कंपनीला कळवला तर तुम्हाला पीक विमा जमा केला जाणार नाही. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तुमचा पीक विमा तक्रार करण्यासाठी सुनिश्चित होचाल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर पीक विमा जाहीर झालेला आहे, लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये चेक करा. गावानुसार व जिल्ह्यानुसार आता यादी जाहीर झालेली आहे. तुमचाही पीक विमा जमा झाला असेल, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या त्या शेतकऱ्यांना आता पीक विमा जाहीर झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुमच्या बँकेमध्ये जाऊन पैसे आले की नाही ते चेक करा. असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.